श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो. प्रत्येक व्यक्तीला असे वाटते की आपले स्वतःचे घर असावे. एखाद्या व्यक्तीला एखाद्या कामानिमित्त परगावी राहावे लागले, जास्त काळ तिथे राहायचे असेल तर अशा व्यक्तीला वाटते की आपलेही स्वतःचे घर असावे. कारण भाड्याच्या घरात खूप बंधनं असतात. गाडी इथे लावू नका, तिथे लावा किंवा इथे चपला सोडू नका, तिथे सोडा, तुमच्या टी व्हीचा आवाज कमी ठेवा किंवा जास्त पाहुणे येऊ देऊ नका, असे अनेक प्रश्न असतात जे की आपण भाड्याच्या घरात असा प्रश्नांना सामोरे जावे लागते. तेव्हा आपल्याला असे वाटते की माझेही स्वतःचे घर असले असते तर अशा प्रश्नांना सामोरे जावे लागले नसते. असे विचार खूप जणांच्या डोक्यात येत असतात. कारण आपण आपल्या स्वतःच्या घरात कसाही कशाही पद्धतीने राहू शकतो, तसेच भाड्याच्या घरात राहू शकत नाही. काही जणांचे गावाकडे वडिलोपार्जित घर असले जे की जुन्या पद्धतीचे असते, तर अशाही लोकांना वाटते की आपलेही स्वतःचे हक्काचे खूप मोठ्या रूमचे घर असावे किंवा काहींच्या स्वप्नांचे घर इतके निराळे असते की त्यांची कल्पना तेच करू शकतात. तर मंडळी, अशा प्रश्न तुम्हालाही पडत असेल तर हा आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. आपले एक सुंदर घर असावे, घरापुढे बंगला, एक गाडी असे अनेक लोकांचे स्वप्न असते, पण ते स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी आपल्याला खूप कष्ट, खूप अडचणींना सामने सामना करावा लागतो. कुणाकडे पैसा पैसा असतो पण त्यांना मनासारखी जागा भेटत नाही किंवा घर मिळाले तरी ते काही वास्तुदोष असलेले असते. अशा अडचणीतून मार्ग काढण्यासाठी आज आपण स्वामींची अशी सेवा पाहणार आहोत की ही सेवा एकदा करून बघा, तुम्हाला शंभर टक्के स्वामीचा अनुभव नाही आला तर मग सांगा. स्वामी हे पूर्ण ब्रह्मांडाचे नायक आहेत, जे पूर्ण ब्रह्मांडच त्यांचे घर आहे. मग आपण त्या ब्रह्मांड नायकाकडे जर आपल्याला स्वतःचे हक्काचे घर मागितले तर ते आपल्याला का नाही देणार? मूल आपल्या आईकडे काही मागितले तर ती आपल्या मुलाला ती देतेच, आपल्या मुलाचा हट्ट पुरवतेच, पण त्यासाठी आपल्याला त्या ब्रह्मांड नायकाला शरण जावे लागेल, त्याला आर्ततेने हाक मारली पाहिजे. मग बघा, तुमच्या मनातील इच्छा नक्की पूर्ण होईल. त्यासाठी आपल्याला स्वामींची ही एक सेवा करायची आहे. ती सेवा काय करायची ते आपण पाहूयात. तुम्हाला स्वामीचे स्वामी चरित्राचे एकवीस पारायण करायचे. हे तुम्ही संकल्पयुक्त करावे. संकल्प करताना तुमच्या घराजवळ स्वामींचे मठ असेल तर मठात किंवा केंद्र असेल तर केंद्रात किंवा मठ आणि केंद्र दोन्हीही जवळ नसतील तर तुमच्या घरात स्वामींची मूर्ती किंवा फोटो असेल तर फोटोसमोर दोन अगरबत्त्या लावाव्यात आणि स्वामीसमोर बसावे. हातात एक नारळ आणि थोडी खडीसाखर घ्यावी. आपले डोळे बंद करावे.
आणि स्वामींना आपण अंतकरणातून स्मरण करून स्वामींना आपले घर होण्याची इच्छा बोलायची आणि माझी इच्छा पूर्ण होईपर्यंत हे स्वामी चरित्राचे एकवीस स्वामी चरित्राचे पारायण मी करणार आहे. स्वामी तुम्ही या एकवीस दिवसात माझी इच्छा पूर्ण करा असे बोलायचे व स्वामींना मुजरा करायचा. मुजरा का करायचा तर स्वामीबद्दल तुमचा असलेला आदर, त्यांची आपल्या आयुष्यात काय महत्त्व आहे हे भाव व्यक्त करण्यासाठी स्वामींना मुजरा करायचा. तुम्ही जेव्हा एकवीस पारायणाला सुरुवात कराल तेव्हा रोज रात्री व्यंकटेश स्तोत्राचे पठण करायचे. व्यंकटेश स्तोत्राचे पठण केल्यामुळे धनासंबंधित कोणत्याच समस्या येणार नाहीत. मंडळी, ही सेवा तुम्ही फक्त एकदा करून बघा. तुम्हाला जर नाही अनुभव आला तर मग सांगा. ही सेवा, हा उपाय तुम्हाला एक हजार एक टक्का स्वामींचा अनुभव नक्की म्हणजे नक्की दाखवेल. फक्त स्वामीवर विश्वास ठेवा, सेवामध्ये सोडू नका. महिलांना जर मासिक अडचण असेल तर चार दिवस वगळून ही सेवा तुम्ही पुन्हा चालू करू शकता. ही सेवा महिला पुरुष दोघेही करू शकता. तुम्हाला यामध्ये कितीही अडचणी आल्या तरी सेवा अजिबात सोडायची नाही, कारण स्वामी अशक्यही शक्य करतात. त्यासाठी आपल्याला थोड्या संयमाची गरज आहे आणि स्वामीवर विश्वासाची सुद्धा तितकीच गरज आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ, ही माहिती तुम्हाला कशी वाटली आणि कोणाकोणाला तुम्हाला स्वतःच्या स्व हक्काचे स्वप्नाचे घर व्हावे असे वाटते त्याने कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा व बाजूच्या घंटीला ऑल करा, ज्यामुळे मी टाकलेला असाच व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.